नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत साबुदाणा बटाटा खिचडी. उपवास म्हटलं की बऱ्याच जणांच्या घरी खिचडी तर बनतेच आणि उपवास असो किंवा नसो, उपवास नसणारे सुद्धा खिचडी आवडीने खातात आणि त्याच्यात पण अशी ही छान मोकळी सुटसुटीत आणि बटाटे टाकून बनवलेली खिचडी असेल तर सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर बरेच जण खिचडी बनवतात पण अशी छान मोकळी होत नाही, चिकट होते किंवा साबुदाणे व्यवस्थित शिजले जात नाहीत. तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. ही छान मोकळी सुटसुटीत बटाटा साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. चला तर मग वेळ न लावता या छान अशा खिचडीच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि 2 ते 3 चमचे होईल इतकं तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं. आता जिरं आपलं व्यवस्थित फ्राय झालं की त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. तर इथं मी 5-6 मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. आता मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा, म्हणजे जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे. इथं मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. मिरच्या 1-2 मिनिटांसाठी तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आता मीठ टाकून परत फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत बारीक चिरलेले बटाटे. तर कच्च्या बटाट्याची साली काढून घ्यायची आणि अशा प्रकारे त्याचे छोटे छोटे चौकोनी पीस करायचे आणि ते मी ह्या फोडणीमध्ये टाकलेले आहेत. तर हे बटाट्याचे काप जे आहेत ते जास्त पण मोठे करू नका, नाहीतर व्यवस्थित शिजले जाणार नाहीत. त्याच्यामुळे असे थोडे बारीकच असे बटाटे चिरून घ्यायचे. काही जण उकडलेले सुद्धा बटाटे फोडणीमध्ये टाकतात बरं का, पण त्याच्यापेक्षाही असे कच्चे बटाटे शिजवून घेतले ना तर खूपच छान लागतात. आता बटाटे फोडणीत व्यवस्थित परतून घेतलेले आहेत आणि झाकण ठेवून 1-2 ते 3 मिनिटांसाठी ह्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. गरज वाटली तर अशा प्रकारे 1-2 वेळा मध्ये मध्ये तुम्ही परतून घ्या. तर बटाट्यांवरती सुद्धा डिपेंड आहे किती वेळात शिजतील. तर एकदा मी 1-2 मिनिटांनंतर चेक केलं तर बटाटे शिजलेले नव्हते, म्हणून मी परत झाकण ठेवलं आणि परत 1-2 मिनिटांसाठी झाकण ठेवून बटाटे व्यवस्थित शिजवून घेतले. आणि इथं पाहू शकताय बटाटे आपले व्यवस्थित शिजलेले सुद्धा आहेत. मी पळीच्या साहाय्यानं चेक केलं आणि बटाटे व्यवस्थित शिजलेले आहेत, दिसतच असतील. आता याच्यामध्ये टाकायचे आहेत भिजवलेले साबुदाणे. तर साबुदाणे जे आहेत ते मी रात्रीच भिजत घातलेले होते. साबुदाणे एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि साबुदाणे पूर्ण बुडतील इतकं साबुदाण्यामध्ये पाणी ठेवायचं आणि रात्रभर भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि काय साबुदाणे फोडणीमध्ये टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर इथं मी पाव किलो साबुदाणे भिजत घातलेले होते रात्रीच आणि ते छान रात्रभर भिजलेले सुद्धा आहेत. साबुदाणे फोडणीमध्ये टाकून व्यवस्थित हलक्या हातानं फोडणीमध्ये त्याला परतून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवरती ह्याला वाफवून घ्यायचं आहे.
अगदी 2 मिनिटंच मी वाफवून घेतलेले आहेत साबुदाणे. आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर इथं मी 1 वाटी होईल इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तुम्हाला जर जास्त आवडत नसेल कूट तर तुम्ही कुटाचं प्रमाण थोडं कमी करू शकता. आता ह्याच्यामध्ये टाकलेली आहे साखर, पाव चमचा साखरसुद्धा मी ह्याच्यात टाकलेली आहे. आता शेंगदाण्याचं कूट जे आहे ते साबुदाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हलक्या हातानं शेंगदाण्याचं कूट साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, हाय ठेवू नका, नाहीतर शेंगदाणे कढईच्या तळाला चिकटण्याची शक्यता असते. आता अगदी एक 2 ते 3 चमचे ह्या खिचडीवरती पाणी शिंपडायचं आहे आणि परत एकदा खिचडी परतून घ्यायची व्यवस्थित आणि ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं लो फ्लेमवरती खिचडी वाफवून घ्यायची आहे. पाणी जास्त टाकू नका, एक 3 ते 4 किंवा 4-5 चमचे टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि पाहू शकता एक 4-5 मिनटांनं मी झाकण खोललेलं आहे आणि छान असे साबुदाण्याची खिचडी सुटसुटीतसुद्धा झालेली आहे आणि व्यवस्थित वाफवलीसुद्धा गेलेली आहे. साबुदाणेसुद्धा व्यवस्थित असे शिजलेले आहेत आणि तुम्हाला टेक्स्चर दिसतच असेल खिचडीचं, अजिबात चिकट वगैरे झालेली नाही आहे. गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. वरून छान ओली कोथिंबीर टाकलेली आहे आणि काय आपली उपवासाची बटाटा साबुदाणा खिचडी तयार आहे. तर ह्या पद्धतीने खिचडी नक्की ट्राय करा, खरंच खूप चवीला तर छान लागतेच, शिवाय सुटसुटीतसुद्धा होते. चला तर मग प्लेटिंग करूया छान अशी ही मोकळी साबुदाणा बटाटा खिचडी. तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये सुद्धा कळवा आणि तुम्ही कशा प्रकारे खिचडी बनवता ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आपण पुन्हा भेटणारच आहोत एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.